मध्ये आदिवासी मुवमेंट आणि आदिवासी राजकारण टिकवण्यामध्ये जयपाल मुंडांचं मोठं ऐतिहासिक योगदान आहे. एखादा जयपाल मुंडा झारखंड सारख्या, बिहार सारख्या प्रांतामध्ये आदिवासी मुवमेंट उभी करतो, राजकारण उभं करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, आपल्या विदर्भातल्या आदिवासी पट्ट्यामध्ये, गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही विधानसभेच्या जागा राखीव आहे आदिवासीसाठी, ही जी चेतना, ही चेतना आमच्यात नसल्यावर राज्यघटनेनं खूप दिलं. पाचवी आणि सहावी सूची ज्याचा आम्ही कधीच अभ्यास करत नाही, मांडणारेही कधीच मांडत नाही. आणि घटनेच्या पाचव्या आणि सहाव्या सूची अंतर्गत जे आदिवासी स्वराज्य किंवा आदिवासींना स्वतंत्र राज्य पद्धती चालवण्याचा अधिकार आहे, आपल्याकडं पेसा अंतर्गत ग्रामसभाने जरी अधिकार वापरले तरी राज्यकर्ते नाराज होतात, फंड येत नाही. एका बाजूला पेसा कायद्याअंतर्गत ग्रामसभांना 100% अधिकार, तुम्ही ठरवा जंगलाचं काय करायचं, जमिनीचं काय करायचं. तुम्ही उत्तर पूर्व राज्यात जर कधी गेला, नागालँड, त्रिपुरा, मणिपूर त्या भागाचा मी एकेकाळी BSPचा प्रभारी होतो, त्या भागात जर गेला तर नागालँड, त्रिपुरा त्या भागामध्ये रस्ता बनवायचा असेल तर तिथे ट्रायबल ऑटोनॉमस हिल काउन्सिल आहे. त्या ट्रायबल ऑटोनॉमस हिल काउन्सिलची परवानगी घेतल्याशिवाय सरकारला रस्ता नाही बनवताय. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये गडचिरोलीमध्ये सुरजागड नावाचा प्रोजेक्ट आहे, फार मोठा खदान प्रोजेक्ट आहे. हजारो एकर जमीन पेसा अंतर्गत ग्रामसभांना न विचारता कायद्याची हत्या करणाऱ्या लोकांना सरकार म्हणायचं का? पार्लमेंटने बनवलेल्या कायद्याची हत्या करणाऱ्या व्यवस्थेला सरकार म्हणायचं का?
पण ही व्यवस्था करते. आता गुजरात, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचा भाग याच्यामधून एक नदी जोड प्रकल्प केंद्र सरकारचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा आपला नंदुरबार धुलिया आदिवासी उद्ध्वस्त होते, तसाही तो तापी पट्ट्यातला आदिवासी उद्ध्वस्त आहे, गुजरात असो महाराष्ट्राच्या बॉर्डरचा असो, त्याचा पुनर्वसन झाला. विकासाच्या नावानं गप्पा मारणारे आणि विविध योजना राबवणाऱ्यांना एक प्रश्न आपण नेहमी विचारावा, देशाचा विकास व्हावा याबद्दल दुमत नाही, पण त्या विकासामध्ये आमचा वाटा काय तेवढं ठरवा. आणि आमचा जर वाटा नसेल तर त्या विकासाचा आम्हाला काय उपयोग, आम्हाला काय उपयोग? आंबेडकरांनी नेमका काँग्रेसला आणि इंग्रजांना नेमका हाच प्रश्न विचारला राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये. स्वातंत्र्याला आमचा विरोध नाही, उलट स्वातंत्र्य म्हणाल तर आम्ही येतो तुमच्या बरोबर, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुन्हा आम्हाला तुम्ही गाव कुसाबाहेर ठेवणार असाल तर त्या स्वातंत्र्याचा आम्हाला उपयोग काय? हीच भूमिका आज आदिवासींना घेण्याची गरज आहे. विकास हवा सगळ्यांचा, त्याच्यासाठी नदी, धरणं, रोड, रस्ते आलं, पण तुमचा विकास आणि आमचा विनाश हे आम्हाला मान्य नाही, हे ठासून सांगता आलं पाहिजे. आणि हे ठासून कोण सांगेल? महाराष्ट्रात आपले रिझर्व्ह जागेचे 25 आमदार आहेत, दलितांचे 29 आहेत, STचे 25 आहेत, दलितांचे 4 खासदार आहेत, त्यांचे 3 आहेत. देशातल्या लोकसभेत दलितांचे 84 आहेत, आदिवासीचे 31 आहेत, 47 आहे. आता मला सांगा, 47 आदिवासीचे राखीव जागेतून खासदार पार्लमेंटमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये राखीव मतदारसंघातून आदिवासी आमदार 25 आहे. लाडक्या बहिणीला पैसा कुणाचा गेला? कुणाचा गेला? समाज कल्याण खाता आणि आदिवासी विकास विभाग हे इतरांच्यासाठी चरण्याचं कुरण आहे. या दोन खात्याचा निधी जेव्हा की तो निधी घटनात्मक व्यवस्था आहे म्हणून निधी येतो. ती जर घटनात्मक व्यवस्था नसती तर तोही आला नसता. पण जो निधी येतो त्याचं 100% युटिलायझेशन नाही. इकडं आश्रमशाळा बंद पडल्या तरी चालतील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुम्ही किती फिरलाय मला माहीत नाही, पण मी स्वतः आदिवासी पाड्यामध्ये फिरलोय. 250 गावाला पावसाळ्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाच्या 4-6 महिन्यात त्यांचा जगाशी काही संबंध नसतो. ठाणे जिल्ह्यामध्ये एखादी बाळंतपणामध्ये अडलेली आमची भगिनी, तिनं मरायचं जगायचं नाही, ही विकासाची नवीन परिमाण आहेत का? आणि ही जर विकासाची परिमाण असती तर आम्हाला तुमचे विकासाचे मापदंड मान्य नाही हे त्यांना सांगता आलं पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी नेता लागतो, हे सांगण्यासाठी संघटना लागते, हे सांगण्यासाठी कार्यकर्ते लागतात. ज्याचा मगाशी आमच्या बंधून उल्लेख केला, अरे जे चुकीचं आहे ते ठणकावून सांगायला लाखोच्या गाड्या घेऊन मुंबईत येतात आणि तुम्ही बरोबर असून देखील सांगताना आपला जीव मेटाकुटीला येतो. ऐकणार कुणाचं? ऐकणार कुणाचं? हजार वेळा सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एवढे एवढे लाख बोगस आदिवासी आहे. किती वेळा चर्चा झाली? एक पाटील समिती आली होती, तुम्हाला आठवतं का? सुका पाटील की काहीतरी त्यांचं नाव आहे. त्या पाटील समितीनं महाराष्ट्रामध्ये बोगस आदिवासी किती आहे याची आकडेवारी दिली होती. कोणत्या सरकारनं राबवलं? कोणत्या सरकारने राबवलं? मग त्यात आपले आदिवासी नेते नव्हते का? आमदार नव्हते का? खासदार नव्हते का? सरकारमध्ये मंत्री नव्हते का? आताही 2017 साली सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, आदिवासीच्या जागेवरती लागलेले बिनआदिवासी यांना सगळ्यातून नोकऱ्यातून खाली करा आणि तिथं मूळ आदिवासीची भरती करा. कुठल्या सरकारने राबवलं? का सरकार का ऐकत नाही? सुप्रीम कोर्ट सांगतं, राज्यघटना तुम्हाला बॅकिंग देते, मग आमचं धोरण का राबवलं जात नाही? तर ज्याची ताकद नाही त्याचं सरकार ऐकत नाही. परवा बघितलं ना, ज्यांच्याकडे ताकद आहे, जिसकी लाठी उसकी, असाही चालू आहे. ते काय इतिहास जमा झालाय असं काही समजायची गरज नाही. म्हणजे आम्हाला घटनात्मक अधिकार खूप आहे, संरक्षण खूप आहे. अगदी अॅट्रॉसिटी कायद्यापासून जमिनीचं हस्तांतरण होऊ नये या कायद्यापर्यंत. पण मगाशी उल्लेख केला, नवीन तंत्र आलं, आदिवासीच्या पोरी बरोबर लग्न करा, जमीन पण मिळते आणि जेडपीची जागा जर रिझर्व्ह झाली तर ती आपल्या घरात आणता येते. ते काय म्हणालो कळालं का? ती आपल्या घरात आणता येते. तालुका पंचायत, झेडपी, नगरपालिका, नगर परिषद ही आपल्या घरात आली पाहिजे. आमच्या असहायतेचा गैरफायदा नाही का? आमच्या कमजोरपणाचा गैरफायदा नाही का? आमच्या वाईट परिस्थितीचा हा गैरफायदा नाही का? आणि हे गैरफायदा घेणारे लोक आता काय सांगतात? आता मगाशी आमच्या बंधूंनी त्या विषयाला थोडं टच केलं. आता केंद्र सरकारनं दोन धोरणं आणले ज्याचा आदिवासी तरुणांनी विचार करावा, शिकल्या सवरलेल्या तरुणांनी विचार करावा. त्यातलं एक म्हणजे आदिवासी हे हिंदू आहे, आदिवासीचं हिंदूकरण, आदिवासी हा हिंदू आहे. आणि मग सुरुवात होते, या देशात कुणी आदिवासी नाही, तुम्ही सगळ्यांनी तुमची सर्टिफिकेट हिंदू लिहिलं की तुम्ही शत्रूचं काम सोपं करताय, आपलं काम अवघड करताय. तुम्ही आपल्या नावापुढे हिंदू लिहिलं की आदिवासी संपला. आदिवासी निसर्गपूजक आहे, तो कोणत्या धर्माचा नाही. जरी त्याला उत्तरेमध्ये सरना धर्म म्हटलं जातं, बिरसा मुंडाने एका वेगळ्या धर्माची परिभाषा करताना बिरसा धर्म म्हटलं, पण आदिवासी हिंदू नाही हा इतिहास उघड आहे. मग आदिवासी हा हिंदू नाही आणि इथलं सरकार मात्र आदिवासीला हिंदू बनवायला 100% ताकद लावत. आपण हॉस्पिटलमध्ये जन्मलो ना तर आपली नोंद ते करतात, त्याला विचारत पण नाही आपणाला. दाढीवाला नाही ना मग तो हिंदू, बौद्ध असला तरी तो हिंदू, आदिवासी असला तरी हिंदू. हे षडयंत्र आहे. 3 दिवस आता गेल्या आठवड्यात बीडला संघाची आदिवासी जनजाती परिषद झाली. काल परवा राजस्थानमध्ये जोधपूरला झाली.
याने शोध लावला, आदिवासी नाही तर मग कोण आहे? मग वनवास. यांनीच वनवासी शब्द प्रयोग आणला. तर वनवासी शब्द आणला तर त्याला मायथॉलॉजीचा आधार दिला. मायथॉलॉजी म्हणजे एक धर्मशास्त्राच्या पद्धतीचं सपोर्ट दिलं. त्याने काय सपोर्ट दिला? सपोर्ट असा दिला की हेच लोक आहेत जे प्रभू रामचंद्रासोबत वनवासाला गेले. कोण लोक आहेत? हेच लोक आहेत ते प्रभू रामचंद्रासोबत वनवासाला गेले. प्रभू रामचंद्र आले, हे तिथंच राहिले. हे डोक्याचा सत्यानाश कोण करतं? त्या डोक्याचा सत्यानाश कोण करतं? आणि हे एक मोठं भिकारी षडयंत्र आहे. एका बाजूला आंबेडकरांची राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या उज्ज्वल भविष्याची मांडणी आपण करायचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्या बाजूला समाज आणि शासन व्यवस्था आपल्या उद्ध्वस्त धर्मशाळेचा इतिहास कायम पुढे चालू ठेवायला बघते. आपण ठरवायला हवं त्यांच्या उद्ध्वस्त धर्मशाळेत आपण जायचं की आंबेडकरांच्या राज्यघटनेकडे जायचं, याचा एकदा निर्णय फैसला केला पाहिजे. आणि हा फैसला विचारांती होईल, भावनेच्या आधारावरती नाही. आणि त्याच्यासाठी विचाराच्या आधारावर संघटन उभं राहिलं पाहिजे, कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे, नेता उभा राहिला पाहिजे. आणि जर तो विचाराच्या आधारावरती उभा राहील तर तो मात्र आपल्या विचाराला, आपल्या प्रश्नाला न्याय देईल. ही ताकद आपल्याला निर्माण करायची असेल तर इतिहासापासून स्फूर्ती घ्यावी. पण बिरसा परत नाही, तंट्या परत येत नाही, बाबासाहेब येत नाही, फुले येत नाही. जिवंत आहोत ते आपण, आपल्याला आपलीच लढाई लढावी लागेल. ज्यांनी बलिदान केलं तर केलं, आता आपणाला बलिदान करायची वेळ आहे. मग आपण कुणीतरी एक टिचकीभर जागा तालुका पंचायतची जागा देते म्हणून जायचं की आदिवासींनी ताकदीनं या देशात उभं राहावं, महाराष्ट्रात उभं राहावं, पुणे जिल्ह्यात उभं राहावं, जुन्नर तालुक्यात उभं राहावं म्हणून आदिवासी संघटनेसाठी आयुष्य घालवायचं, याचा निर्णय करणं गरजेचं आहे. याचा निर्णय करणं गरजेचं आहे. आणि हा निर्णय करण्याची ताकद कार्यकर्ता प्रबुद्ध होणं याच्याशिवाय मार्ग नाही.
आपल्याला इतिहासाची जाणीव असली पाहिजे, करावी, केलीच पाहिजे. इतिहास ताकद देतो, स्फूर्ती देतो, चेतना देतो, पण लढण्याची शक्ती तुम्हाला तुमच्या संघटनेमधूनच निर्माण करावी लागेल. आणि ती लढण्याची शक्ती आताही बघा, म्हणजे कुठल्याही तालुक्यात जा, ते आंबेडकरी चळवळीकडे काय सगळे नेते चांगले आहेत असं काही नाही. तिथंही बिकाऊ माल असतो. बिकाऊ माल आणि टाकाऊ माल हा सगळ्या समाजात असतो, तो सगळ्या समाजात असतो. बिकाऊ आणि टाकाऊ तो सगळीकडेच असतो. पण सामाजिक शक्ती म्हणून एक दहशत असते. मराठा समाजाकडं नेता म्हणून ताकद नाही, पण समाज म्हणून दहशत आहे. महाराष्ट्रातील बौद्ध समाज, त्याच्याकडे नेता म्हणून ताकद नाही, पण समाज म्हणून शक्ती आहे. आपल्या आदिवासी बांधवाकडं समाज म्हणून शक्ती निर्माण झाली पाहिजे, याच्यावरती गांभीर्यानं मंथन करा. आणि जेव्हा समाज म्हणून शक्ती उभी राहते तेव्हा एखादा निकला नेता, दोन चार नेते विकले तरी काही फरक पडत नाही, कारण समाजाची ताकद तिथं उभी असते. मराठा समाज आज महाराष्ट्रामध्ये जे बार्गेन करतो ते सामाजिक ताकदीवर, समाजाच्या ताकदीवरती. याचाच अर्थ समाजामध्ये एक मोठी ताकद आहे आणि तीच ताकद आपण या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या थोर क्रांतिकारकांची विचारधारा, त्यांचा ऐतिहासिक वारसा, प्रामाणिकपणा, समाजासाठी बलिदान देण्याची भावना, या सगळ्यांचा मिलाप करून जर एक समीकरण बनवून महाराष्ट्रामध्ये वाटचाल केली तर या महाराष्ट्रामध्ये 8% 9% असताना आदिवासी, तुम्ही म्हणाल आम्ही एकटे काही करू शकत नाही. काही लोक म्हणतात आपण फारच कमी आहोत. एखाद्याचं घर पाडायला दोन माणसं पण चालतात, ते काही सगळेच असले पाहिजे असं काही नाही. ती भीती वाटली पाहिजे, ती जाणीव करून देता आली पाहिजे. आणि जसे आम्ही दुबळे आहोत, वंचित आहोत, शोषित आहोत, तसं इतर कोण दुबळं आहे, इतर कोण शोषित आहे, त्या शोषिताला सोबत घेऊन आपण आपली ताकद वाढवली पाहिजे. नाहीतर राज्यघटनेनं दिलं म्हणून आम्हाला मिळेल या भरंतीमध्ये राहता कामा नये. राज्यघटनेनं सगळेच अधिकार दिले म्हणून आम्ही टिकून राहू असं समजता कामा नये, अजिबात होणार नाही. आणि आता तर राज्यघटनेलाच मोडीत काढण्याचं काम सुरू आहे. कोणी डायरेक्ट काढतं, कोणी इनडायरेक्ट काढतं.
नोकऱ्यांचं खाजगीकरण हे घटनात्मक आरक्षण मोडीत काढण्याचं षडयंत्र. बिचारे मराठे आरक्षण द्या म्हणून मोर्चा काढतात, चांगली गोष्ट आहे, पण खाजगीकरण बंद व्हावं म्हणून मराठे मोर्चे नाही आणि ते त्यांना कोणी सांगत बी नाही. आता खाजगीकरण झालं 100% नोकऱ्यांचं, काय त्या आरक्षणाला करायचं, काय करायचं? टक्केवारी वाढवा नका वाढवा, नोकऱ्या जर शिल्लक ठेवल्या नाही सरकारनं तर आरक्षणाचा काय उपयोग? आणि मग आरक्षणाचा उपयोग नाही तर आमचा एखादा खेड्यापाड्यातला गरीब माणूस ज्यांना आपल्या पोराबाळांना कर्ज काढून शिकवलेलं असतं तो म्हणतो पोरांना शिकवून तरी काय उपयोग, म्हणजे पुनश्च माग रिव्हर्स गिअरमध्ये जायचं. अशा पद्धतीनं जेव्हा सरकारी यंत्रणा काम करते तेव्हा तिला कुठेतरी रोखावं लागतं, थांबवावं लागतं, सांगावं लागतं. आणि ते सांगण्याचं, रोखण्याची ताकद असणारे लोक ज्या समाजात असतात त्यांचं सरकार आहे. सरकार ही कायमची व्यवस्था नाही, सरकार हे टेम्पररी असतं, आपण परमनंट आहोत. सरकार हे टेम्पररी असतं, आपण परमनंट आहोत, आपण सरकार बनवणारे आहोत. या भूमिकेत जर गेलं तर मग आंबेडकर काय होणार? मताचा अधिकार आदिवासींना द्यायला नको असं घटना समितीमध्ये सांगणारे अनेक लोक होते. जंगलात राहतात, ज्यांना काय कळतं, मताचा अधिकार नको. महिला, युरोपमध्ये महिलांना मताचा अधिकार उशिरा मिळाला नको. आणि मग एक आंबेडकर ठासून बसला, म्हणाला घटनेचा जर निर्माता मी आहे तर मी ठरवेन. आणि त्याने सांगितलं या भारतातला जो जो सज्ञान आहे तो कोणत्याही जाती धर्माचा असो त्याला मताचा अधिकार मिळेल. म्हणून तो आला, तो आला आणि त्या मताच्या अधिकारामुळं 5 वर्षातून एकदा का होईना पण आपल्या दारात येतो कोणीतरी, येतो ना, प्रचंड मोठा धनदांडगा असतो, 100 एक गाड्याचा ताफा घेऊन फिरतो, प्रचंड मोठी भारतली फौज ताकदीला असते. पण त्या दिवशी माझ्या आईच्या म्हाताऱ्या आईचं पाय आणि त्याचं डोकं यांचा संगम होतो. त्याच दिवशी होतो. आपल्या म्हाताऱ्या बापाच्या पायाला हात तो त्याच दिवशी तो आंबेडकरांनी दिलेल्या मताच्या अधिकारामुळं, अन्यथा तो आपल्याकडे आलाही नसता. मी विनोदानं म्हणतो, आमच्या मुंबईमध्ये आपल्या झोपडपट्टीतील पोरं फार सुंदर असतात, त्यांनाही उचलून घेतात, त्यांच्या नाकातून अरबी समुद्र वाहत असतो, त्याच्यासह पप्पी घेतात. त्याच दिवशी ही आमची ताकद आहे, ही हिडन पॉवर आहे. या हिडन पॉवरची आम्हाला जाणीव झाली पाहिजे. आणि ही हिडन पॉवर आम्ही जर वापरली की पेसा कायदा अंतर्गत निधी आणि नोकऱ्या तर 100% देणार नाही, तर माझ्या गावात निवडणुकीच्या काळामध्ये पाऊल ठेवायचं नाही, हे तुम्ही ज्या दिवशी बोलाल ना त्या दिवशी इतिहास बदलायला सुरुवात होईल. ही सुरुवात होईल. पण ती बोलण्याची ताकद ज्याच्या पाठीमागं संघटन आहे, ज्याच्या पाठीमागं कायदा आहे, अशीच लोक बोलू शकतात. शेवटी पंगा घेणं हे सुद्धा कोणालाही जमत नाही. पंगा घ्यायचा असेल तर थोडीफार ताकद उभी करावी लागते आणि तीच ताकद अशा आपल्या शौर्य दिनाच्या निमित्तानं, अशा आपल्या गौरवशाली इतिहासातून, अशा आपल्या गौरवशाली संघर्षातून ही ताकद आपण आपल्यामध्ये स्वतःमध्ये निर्माण करावी, आपल्या समाज बांधवामध्ये निर्माण करावे. आणि जसं फुले आंबेडकर असो, बिरसा असो, की जिसका दल है उसका बल है, जिसका दल नहीं उसका बल नहीं. संघटन हीच एक ताकद आहे, माणसात ताकद नाही, ताकद संघटनेत असते. ही आम्ही जर समजून आमचं संघटन उभं केलं तर बडे बडे या कार्यक्रमाला कोणी आमदार खासदार काय येत नाहीत मला माहित नाही, मंत्री मिंत्री काय येत नाहीत मला माहित नाही, पण त्यांना असं वाटत असावं की या छोट्याशा कार्यक्रमात आपण जाऊन काय म्हणून अडचणीत यावं. आता हीच कार्यक्रम आपण थोडासा मैदानात आणून 5000 संख्येवरती आणा. हाच कार्यक्रम 5000 संख्येवरती आणला की तेच म्हणतील मला निमंत्रण द्यायला नाही, दत्ता काही आमंत्रण नाही कधी आम्हाला. तेच माणसं येतील. शेवटी ताकद ही महत्वाची, आणि ताकद जर निर्माण केली तर उद्या तुमच्या पाठीमागं कोणी येऊन म्हणेल त्या चौथऱ्याचा सगळा जो काही सरकारी नामोल्लेख करायचा आहे, पुराभिलेख विभागाकडे पाठपुरावा करायचा आहे, त्याच्यासाठी जीर्णोद्धार म्हणून निधी उभा करायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळे करायला तयार आहोत. त्यांची स्पर्धा लागेल, ती स्पर्धा तुम्ही घडवा. ती स्पर्धा घडवण्याची स्फूर्ती आजच्या या कार्यक्रमातून आपण घेऊन आपल्या गावखेड्यात जावं एवढंच आवाहन करून आयोजकांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.